नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पालकाची वेगळी अशी भाजी. वेगळी भाजी म्हणजे काय? आपण palak paneer, डाळ palak, पालकाचा ठेचा नेहमी बनवतो, पण आज आपण इथे palak paneer वडी रस्सा भाजी बनवणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पालकाची अशी पानं पानच तोडून घेतली आहे. एक गड्डी palak होती, मोठी चुडी होती, त्यातून मी अर्धी गड्डी घेतली आहे आणि पालकाची फक्त पानं पानच अशी निवडून घेतली. palak स्वच्छ असा धुवून घेतला. palak घेताना मस्त हिरवागार आणि ताजा पाहून घ्यायचा. आता palak धुवून पाणी निथळून सर्व अशी ही भाजी चिरून घेतली पालकाची. आता यात घातली मी अर्धा चमचा एवढे मीठ आणि मीठ सर्व पालकाला असे लावून घ्यायचे. पालकाला एकसारखे मीठ लावल्यानंतर आता palak आपण एक पंधरा ते वीस मिनटं असाच झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण इथे एक छोटंसं वाटण बनवूयात. एक टमाटा मी मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतला, अर्धा ते पाऊण इंच आल्याचे तुकडे, दोन हिरवी मिरची अशा कट केलेल्या आणि दोन लाल सुक्या मिरच्या घेतल्या. सोबतच एक आठ ते नऊ लसण पाकळ्या. हिरवी मिरची लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी अधिक करू शकता, पण लाल मिरची इथे गावरान आहे, जास्त तिखट नाही म्हणून मी दोन एवढ्या घेतल्या. आता हे वाटण तयार करून घेऊयात. पाणी न घालताच मी असं हे वाटण इथे तयार करून घेतलं. आता चिरलेला palak पाहूयात. आपण पालकात मीठ घालून ठेवले होते म्हणून मिठामुळे असं ह्या पालकाला पाणी सुटतं. आता जे हे पाणी आहे ते आपण असं काढून घेऊयात. मी असं हे उलथाण्याने अलगद हाताने पिळून काढून घेत आहे. तुम्ही हाताने असं पिळूनही यातील सर्व पाणी काढून घेऊ शकता. आता हे पाणी आपण एका बाउलमध्ये, एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर हे पाणीसुद्धा आपल्याला टाकून द्यायचं नाहीये, तर हे पाणी आपल्याला पुढे लागेलच. तर आता इथे या पालकामध्ये घालूयात एक वाटी बेसन, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढे धनेपूड, त्यानंतर घालूयात पाव चमचा एवढा गरम मसाला आणि सोबतच दोन ते तीन लसण पाकळ्या, दोन हिरवी मिरचीचा असा ठेचा आणि त्यानंतर घालूयात एक पाव चमचा एवढी हळद आणि अगदी थोडंसं मीठ. आपण palak चिरताना सुद्धा यात मीठ घातलं होतं म्हणून अगदी थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं किंवा नाही घातलं तरीही चालेल, किंवा टेस्ट घेऊन बघायची तरच यात मीठ घालायचं. जास्त सुरुवातीलाच मीठ घालायचं नाही. आपण palak चिरताना सुद्धा यात मीठ घातलं होतं आणि मिठामुळेच एवढा सूप निघाला म्हणून यात मीठ नाही घातलं तरीही चालेल. आता palak, बेसन आणि हे सर्व मसाले मस्त असे मिक्स करून घेऊयात. इथे जर आपल्याला थोडंसं कोरडं वाटलं तर जे आपण पालकाचं पाणी काढून ठेवलं होतं सूप, तोही घालून हे पिठाचा असा गोळा बनवू शकतो. आता यात थोडंसं तेल घालून घेतलं आणि मस्त असं हातालाही तेल लावून हा चांगला हा गोळा तयार करून घेऊयात. तर हे पहा, इथे थोडंसं तेल घालून मी असा हा गोळा बनवून घेतला. आता याचे एक दोन ते तीन भाग करून घेऊयात आणि लिंबाच्या गोळ्यापेक्षा असा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. पहा, असा थोडासा प्रेस करून घ्यायचा पोळपाटावर. पोळपाटाला थोडेसे तेल लावून घेतले आणि बेलण्याने किंवा लाटण्याने असं लाटून घ्यायचं, किंवा तुम्ही हवं तर हातावर सुद्धा हे अशी पोळीसारखं पसरवून घेऊ शकता. मी इथे असं हे थोडंसं लाटून घेतलं. आता यावर घालूया किसलेले paneer. तर paneer मी असं इथे हे किसून घेतलं आणि असं हे सर्व बाजूनी असं किसलेलं हे paneer घालायचं. हे पहा, तर एकसारखं पसरवून मी या पोळीवर हे paneer घालून घेतलं आणि आता हे असं फोल्ड करूया आणि दुमडून असा रोल करून घ्यायचा याचा. आणि ज्या बाजूच्या कडा आहेत त्यासुद्धा अशा प्रेस करून द्यायच्या, म्हणजे यातून paneer बाहेर नाही येणार, असं प्रेस करून घ्यायचं. आता याच पद्धतीने आपण सर्व असे हे पालकाची वडी बनवून घेऊया. तर दुसराही मी असा गोळा घेतला आणि तोही असा थोडासा लाटून घ्यायचा. तर पुरीपेक्षा असा थोडासा मोठा लाटायचा आणि लाटल्यानंतर यावर असं हे किसलेलं paneer घालायचं. हे पहा, सर्व बाजूनी paneer घातल्यानंतर आता पुन्हा असा याचा रोल बनवून घ्यायचा. हे पहा, याच पद्धतीने असा रोल बनवायचा आणि ज्या बाजूच्या कडा आहेत त्यासुद्धा अशा ह्या प्रेस करून घ्यायच्या आणि बंद करून द्यायच्या. आता सर्व वडी आपण अशी बनवून घेऊयात. गॅसवर एक टोप ठेवून घेतला मी, त्यात दोन ग्लास पाणी असं गरम करायला ठेवले आणि त्यावर एक चाळण ठेवून वड्या यावर ठेवून घेऊयात. चाळणला थोडंसं तेल लावून घ्यायचं, मग वडी ठेवून घ्यायची. आता झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं ही वडी शिजू द्यायची. आता एक पाच सहा मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर हे पहा, वडी आपली इथे मस्त झाली. गॅस बंद करूया, चेक करून पाहूयात. तर हे पहा, सुरी क्लीन निघाली म्हणजे वडी शिजली आहे. आता ह्या वड्या आपण थंड होऊ देऊयात. वड्या गार होत आहेत तर गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, त्यात तेल घालून घेतले. तेल चांगले गरम झाल्यानंतर एक चमचा एवढे जिरे आणि एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला. कांदा इथे चांगला लालसर होऊ द्यायचा. रंग बदलेपर्यंत कांदा चांगला परतवून परतवून घ्यायचा.
आता कांदाही चांगला परतला गेला आहे. आता यात घालून घेऊयात काही पावडर मसाले. एक चमचा एवढे धनेपूड घातले, त्याचबरोबर एक चमचा एवढे लाल तिखट. लाल मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद आणि अर्धा ते पाव चमचा एवढा गरम मसाला किंवा कुठलाही साठवणीचा मसाला यात घालू शकता. आता हे पावडर मसाले यात मिक्स करायचे आणि त्यानंतर घालून घेऊयात. जे आपण इथे टोमॅटो अद्रक मिरचीचे वाटण करून घेतले होते ते घालून चांगलं मसाल्यांमध्ये परतवून परतवून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत हे मसाले चांगले परतवून घ्यायचे. इथे अजिबात घाई न करता चांगलं मस्त हे परतवून परतवून घ्यायचं. आता मस्त असा रंग आला आहे आणि तेलही सुटले आहे. आता यात घालून घेऊयात अगदी थोडंसं पाणी. जे पालकाचं पाणी होतं तेच मी यात ॲड केलं. हे पाणी वडीसाठी जर पीठ कोरडं झाले असेल तर तेव्हाही आपण थोडं वापरू शकतो. इथे तुम्हाला पालकाचा सूप नसेल वापरायचा, नाही घातला तरीही चालेल. आता जे वाटणातलं पाणी होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण करून घेतलं होतं त्यातच अजून एक कप पाणी घालून यात मिक्स केलं आणि एकदा ढवळून एक मंद आचेवर दोन ते तीन मिनटं शिजू देऊयात. मसाला शिजतोय तोपर्यंत आपण इथे वड्या कट करून घेऊयात. तर वडी गार झाली आहे. आपल्याला जेवढी लहान मोठी वडी हवी आहे तेवढ्या अशा या कट करून घेऊयात. तर या पद्धतीने मी वडी कट करून घेतली. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता आतमध्ये आपलं पनीरही मस्त असं याला कोट झालं आहे. हे पहा, खूप मस्त अशी ही वडी होते. आता सर्वच वड्या आपण या पद्धतीने कट करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथे आपल्या वड्या मस्त अशा कट झाल्या आहेत आणि पनीरही मस्त यात उठून दिसतंय. दोन ते तीन मिनटं मंद आचेवर मसाला शिजत होता. तर हे पहा, मसाल्याला मस्त असे तेल सुटले. एकदा तळापासून ढवळून घेऊयात आणि चांगला मसाला मिक्स करून घेऊयात. आता यात घालून घेऊयात दोन चमचे एवढे फ्रेश क्रीम. तुम्ही हवं तर दुधावरची साई यात ॲड करू शकता. आता फ्रेश क्रीम चांगलं मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे. मध्यम ते मंद आचेवर चांगलं हे मिक्स करायचं. आणि आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही घट्ट पातळ हवी आहे तेवढं यात पाणी घालून घेऊयात आणि एकदा ढवळून रश्श्याला उकळी येऊ देऊयात. तोपर्यंत आपण बाजूच्या बर्नरवर तवा ठेवून घेतला. यात घालूया अगदी थोडंसं तेल. तुम्ही हवं तर इथे साजूक तूपही घालू शकता. तेल तूप काहीही यात वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता थोडंसं ते तव्यावर तेल पसरवून घेतलं आणि यावर वड्या सोडून घेऊयात.
वड्या अगदी थोड्याशाच परतवून घ्यायच्या. नसेल वड्या परतवायच्या तर तुम्ही अशाही या वड्या रश्श्यामध्ये सोडू शकता, पण मला मुलांसाठी थोड्याशा वड्या काढून ठेवायच्या. या तळलेल्या वड्या फार छान लागतात. कढईमध्ये सुद्धा तेल घालून या वड्या तुम्ही तळून घेऊ शकता. मी तव्यावरच अगदी थोड्याशा वड्या परतवून घेतल्या आणि उकळी आल्यावर रश्श्यात सोडल्या. एकदा मिक्स करून घेऊया आणि एक दोन मिनटं मंद आचेवर हे शिजू देऊयात. या स्टेजला तुम्ही चवीनुसार मीठ घालून घेऊ शकता. मला मीठ इथे बरोबर वाटतंय. आता दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस बंद करूयात आणि गरमागरम palak paneer वडीची रस्सा भाजी सर्व करूयात. ही रस्सा भाजी खायला सुद्धा फार मस्त अशी लागते. चटकदार ही ग्रेव्ही होते. एकदा नक्की ट्राय करा. palak paneer वडीची रस्सा भाजी एकदम नवीन आणि वेगळी अशी रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.